श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच आपल्या स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, जो आपल्या स्वतःबरोबरच इतरांचेही भले व्हावे अशी तळमळीने प्रार्थना करत असतो किंवा प्रयत्न करत असतो, त्यांची मदत स्वतः आम्ही करत असतो. अशी आशा, असा निस्वार्थी भाव ठेवणाऱ्या व्यक्ती ह्या खूप निर्मळ, खूप साफ मनाच्या असतात. अशा व्यक्तींच्या मनात कोणतीच ईर्ष्या, कोणतेच पाप नसते. अशा व्यक्ती या स्वतः कष्ट भोगतील, पण दुसऱ्यांना मात्र सुखात ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. अशा व्यक्ती या त्यांच्यावर अन्याय करत असलेल्या लोकांनाही क्षमा करत असतात. अशा भक्तांवर आमचा कृपा आशीर्वाद नेहमी असतो. अशांची आत्मा ही खूप साफ, निर्मळ मनाची आत्मा असते. बाळा, तुझी देखील आत्मा अशीच साफ आणि निर्मळ आहे. तुला देखील इतरांना त्रास होताना पाहवत नाही. मग ती त्रास करणारी व्यक्ती तुझ्या ओळखीची असू दे किंवा अनोळखी असू दे, तुझ्या डोळ्यातून त्या व्यक्तीसाठी अश्रू हे येतातच. त्या व्यक्तीचे दुःख, त्या व्यक्तीची वेदना ही तुला तुझी वेदना आहे असे तुला वाटत असते. बाळा, तुझे मन एका फुलासमान कोमल आहे, खूप नाजूक आहे. तुम्ही खूप भोळे मनाचे आहात. लगेचच कोणाच्याही बोलण्यात तुम्ही फसता. कोणीही तुम्हाला सहजच फसवून जाऊ शकतो. तुम्हाला असे नेहमी वाटते की सर्व लोक हे तुमच्यासारखेच चांगल्या मनाचे आहेत, साफ मनाचे आहेत. पण तुम्ही हे विसरता की या जगात कपटी, धूर्त लोकसुद्धा आहेत.
बाळा, तुम्हाला त्या धूर्त लोकांचा चेहरा ओळखता येत नाही, खोटे तुम्हाला ओळखता येत नाही, एवढे तुम्ही साधे भोळे आहात. तुमच्या ह्याच स्वभावाचा सर्वजण फायदा घेत असतात. तुमचा हा स्वभाव तुम्हाला खूप अडचणीत टाकत असतो, अपमानित करत असतो. म्हणूनच तुम्ही तुमचा हा स्वभाव बदलण्यासाठी खूप प्रयत्न देखील केलेले आहेत. मुद्दामून इतरांसारखे रागीट, कपटी बनण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे, पण ते तुम्हाला जमले नाही, कारण तो तुमचा मूळचा गुणच नाही. कमळ चिखलात जरी उगवले तरी त्या कमळावर कधीच घाण टिकत नाही, ते नेहमी स्वच्छच असते. अगदी त्या कमळाप्रमाणे तू आहेस. तुम्ही कितीही आगाऊ व्यक्ती होण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही तसे कधीच होऊ शकणार नाही. बाळा, तू एक मौल्यवान हिरा आहेस. या जगात तुझ्यासारखे मौल्यवान हिरे कमीच पाहायला मिळतात. तू इतकं साधं भोळं आहेस, म्हणूनच तू आमचं सगळ्यात लाडकं बाळ आहेस. तुझी आम्ही खूप काळजी घेत असतो. तुझ्यावर आमचे नेहमी लक्ष असते. माझ्या बाकीच्या बाळांपेक्षा तुम्ही खूप शांत, खूप समजूतदार आहात, म्हणूनच तुमच्यावर आमचे थोडे जास्तच प्रेम आहे. बाळा, तुझा असा साधा भोळा स्वभाव आहे म्हणून तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचे सुरक्षा कवच नेहमी तुझे रक्षण करत राहील. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्हाला कळत आहे की तुला खूप त्रास होत आहे. तुझ्यावर अन्याय करणाऱ्या लोकांना असे सुखात आनंदात पाहून, पण ते त्यांचा जो आनंद तुम्हाला दाखवत आहेत तो त्यांचा तो आनंद खोटा आहे. ते फक्त बाहेरून जगाला दाखवण्यापुरतेच आनंदी राहण्याचा मुखवटा त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर घातलेला आहे, पण आतून ते पूर्णपणे हरलेले आहेत, पूर्णपणे खचलेले आहेत.
त्यांनी केलेल्या गुन्ह्याची त्यांना पूर्ण जाणीव आहे, त्यामुळे त्यांना शिक्षा होणार आहे ही भीती त्यांना रात्रंदिवस सतावत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्यासमोर जात असता तेव्हा ते मुद्दामूनच जास्तच आनंदी असल्याचा आव आणत असतात, कारण तुम्ही त्यांचा आनंद पाहून जळावे, रागाला यावे यासाठीच ते तसे वागत असतात, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही देखील अगदी त्यांच्या मनासारखेच करता. त्यांचा आनंद पाहून तुम्ही रागाला येता, चिडचिड करता. तुम्ही स्वतःहून तुमचा आनंद हा त्यांच्या हातात देत असता. बाळा, तुला त्रास देणाऱ्या व्यक्ती या तुझ्या आयुष्यातून दूर गेलेल्या असल्या तरी देखील तुम्ही अजूनही मनाने, तुमच्या विचारांनी त्यांच्याशी जोडले गेलेले आहात. तुमच्यात आणि त्यांच्यात एक असा धागा अजूनही बाकी आहे जो तुम्ही अजून तोडलेला नाही. बाळा, जोपर्यंत तो धागा तुम्ही तोडणार नाही तोपर्यंत तुमच्या मनाला शांतता मिळणार नाही, त्या वाईट आठवणीतून तुम्ही मुक्त होणार नाही. बाळा, ज्या अंधाऱ्या तुरुंगातून तुझी सुटका खूप मेहनतीने झालेली आहे, पुन्हा त्या काळोख्या अंधारात, त्या विहिरीत तुम्ही स्वतःहून उडी टाकण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जर माहिती असेल की पुढे खड्डा आहे तरी देखील त्याच रस्त्यावर तुम्ही जर चालत असाल तर ते मूर्खपणाचे लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. आणि असे वागणे हे फायद्याचे नाही, तर पहिल्यापेक्षा परिस्थिती खूपच वाईट होऊन जाईल. त्यामुळे ज्या ठिकाणी तुम्हाला सन्मान दिला जात नाही, जिथे नेहमी तुमचा अपमान केला जातो, त्या ठिकाणापासून नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू माझं बाळ आहेस हे कधीच विसरू नकोस. माझी कोणतीच बाळं अशी हतबल, अशी लाचार नाहीत. माझ्या प्रत्येक बाळात स्वतःची स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचे नाव कमवण्याची जिद्द आहे.
कधीच लाचारासारखे इतरांसमोर मागणे मागू नका. सुख हे कधीच मागून मिळत नसते. सुख हे आपणच आपुलकीने, प्रेमाने स्वतःहूनच मिळत असते. ते मागायला लागत नाही. त्यामुळे स्वतःची किंमत स्वतः जाणा. स्वतःचा अपमान स्वतः करून घेऊ नका. आणखीन वेळ जाण्याआधी वेळीच सावध व्हा, जागे व्हा. स्वतःचा स्वाभिमान स्वतः जपायचा असतो. कधीच कोणताही चांगला निर्णय घेण्यासाठी कधीच मागे पाहायचे नाही. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे चला. तुमची साथ देण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहेत. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.